चंद्रपूर महापालिकेच्या राजकारणात आज असा काही ट्विस्ट आला की संपूर्ण राज्याचं लक्ष या निकालाकडे वेधलं गेलं. ज्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता येणार असं वाटत होतं तिथं भाजपने ऐनवेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत हात मिळवणी करत सत्तेचं गणितच बदलवून टाकलं. आता काय घडलंय या अटीतटीच्या निवडणुकीत पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये. चंद्रपूर महापालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपने अनपेक्षित मुसंडी मारली. भाजपच्या संगीता खांडेकर यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा अवघ्या एका मताने पराभव केला. या विजयाने काँग्रेसच्या गोटात स्मशान शांतता पसरली, तर भाजपमध्ये जल्लोष सुरू आहे. काँग्रेसमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला अंतर्गत वादाचा म्हणजेच वडेट्टीवार विरुद्ध धानोरकर गट या वादाचा फटका पक्षाला बसल्याचं स्पष्ट दिसतंय. काँग्रेसच्या वैशाली महाडोळे आणि त्यांचे मित्र पक्ष पप्पू देशमुख यांना या पराभवाचा सामना करावा लागलाय.
विकासासाठी स्थानिक पातळीवर जो निर्णय घेतलेला आहे, कारण की आम्ही काँग्रेसकडे वारंवार वारंवार निवडणुकीच्या परि अगोदरपासून त्यांना विनंती करत होतो का आम्हाला महा महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सोबत घ्यावं, परंतु त्यांची कुठेही मानसिकता नव्हती शिवसेनेची, त्यांना ते कुठेही जागा द्यायला तयार नव्हते. आणि आता निवडणुकीनंतर सुद्धा आम्ही त्याला आता दस दहा पंधरा मिनिटं पहिले मी त्यांच्या ऑफिसला बसून होतो का त्यांना विनंती करत होतो, पण ते कुठेही शिवसेनेला कोणतंही पद द्यायला ते तयार नव्हते. स्टँडिंग स्टँडिंग आमची इच्छा होती महापौर मिळावं म्हणून, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत
पण भाऊ, तुमची भाजप सोबतही सुरुवातीला चर्चा सुरू होती, ती चर्चा मग का पुढे जात
ते चर्चा आता ते चर्चा आता अंतिम टप्प्यात आली. जेव्हा काँग्रेसने नाकारलं तेव्हा ते भाजपसोबत आता अंतिम टप्प्यात.
काँग्रेसमध्ये नेमकी काय अडचण होती? कारण तुम्ही सकाळी देखील वडेट्टीवार
आम्हाला महापौर आम्हाला महापौर पद हवं होतं, त्याच्यामुळे हा विषय झाला. आणि काँग्रेसला आम्ही विनंती केली सुद्धा, पण congress ते ऐकायला तयार नव्हते. त्यांना भाजपने मान्य केलं.
पण वडेट्टीवार वडेट्टीवार सकारात्मक होते तुम्हाला.
हा, वडेट्टीवार साहेब सकारात्मक होते, पण धानोरकर मॅडम तर्फे आमच्यावर.
नमस्कार. चंद्रपूर महानगरपालिकेच्या महापौरपदी श्रीमती संगीताताई खांडेकर यांचा विजय झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये श्री माननीय बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व श्री आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यातून आज या महापौर निवडीमध्ये आम्ही आमच्या मित्रपक्षाचे नेते संदीप गिरीजी असतील, प्रशांत दानवजी असतील व नंदू नागरकरजी असतील यांनी आम्हाला पाठिंबा दिला चंद्रपूरच्या विकासासाठी. भारतीय जनता पार्टी, एक शिवसेना एकनाथ शिंदेजी व आता श्री संदीप गिरीजी यांच्यासोबत आमचा जो करार झालाय त्या करारानुसार चंद्रपूर शहराच्या विकासामध्ये आम्ही सर्वांनी एकत्र राहायचं.
निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली. वंचित बहुजन आघाडीचे दोन नगरसेवक अनुपस्थित राहिले, तर एमआयएमने तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. यामुळे बहुमताचा आकडा खाली आला. पण सगळ्यात मोठा धक्का बसला तो उपमहापौर निवडीत. उपमहापौर पदासाठी दोन्ही उमेदवारांना समसमान म्हणजेच बत्तीस बत्तीस मतं मिळाली आहेत. अखेर ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली आणि नशिबाने साथ दिली ती ठाकरे गटाच्या प्रशांत दानव यांची.
आणि भाजपमध्ये काय बाजू?
पहिले सव्वा वर्ष आमचा महापौर असणार भारतीय जनता पक्षाचा आणि पुढच्या सव्वा वर्ष हे उबाठाचा महापौर राहणार आहे आणि उपमहापौर आणि आम्ही त्यांच्या गटाला जे शिव- अ, उबाठा आणि जे अपक्ष आहे त्यांच्या गटाला दिला आणि त्यांच्यापैकी जे काही नाव ठरेल ते उपमहापौर होतील. आणि पुढच्या पाच वर्षी चंद्रपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय sudhir mungantiwar यांच्या नेतृत्वात आम्ही हे आघाडी केली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हे स्थानिक पातळीवर उबाठासोबत आम्ही आघाडी केली आहे आणि पुढच्या पाच वर्षी आम्ही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी उबाठा आहे, आमचे जे सोबत अपक्ष आहे आणि आमचे शिंदे सेनाचे एक नगरसेविका आहे त्यांच्यासोबत मिळून काम करू.
अ, देखिए, कई दिनों से आप देख रहे हैं इनके आपस में मतभेद बहुत है और यही मतभेद की वजह से, इनके आपस के झगड़ों की वजह से आज भाजप महानगर पालिका के अंदर में सत्ता पर बैठी है. एम I am का स्टैंड तटस्थ रहने का ये है कि सोलह तारीख के रिजल्ट के बाद से एक भी एम I am के बड़े नेता ने एम I am से, अ, congress के एक भी बड़े नेता ने एम I am को संपर्क नहीं किया. हमारे किसी भी जिम्मेदार से, हमारे समाज के उलमाओं से, हमारे किसी भी जिम्मेदार से किसी भी नेता ने बैठने की जरूरत को नहीं समझा. जितनी बार भी हमने हमारे तरफ से मैसेज दिया उनको बैठने का, तो उन्होंने हमेशा यही कहा है कि हमको तुम्हारी जरूरत नहीं है. यही वजह से आज एम I am ने डिसीजन लिया है कि जब तुमको हमारी जरूरत नहीं है तो हमको भी तुम्हारी जरूरत नहीं.
राज्याच्या राजकारणात कट्टर विरोधक असलेले भाजप आणि ठाकरे गट हे चंद्रपुरात मात्र सत्तेसाठी एकत्र आलेत. सव्वा सव्वा वर्षांच्या महापौर पदाच्या फॉर्म्युल्यावरही युती झाल्याची चर्चा आहे, पण या निकालाने काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. Bhairav Divase, L S Marathi, Chandrapur.